जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने बबनराव लोणीकर यांना कुरिअरने कपडे, बूट, मोबाईल, पैसे पाठवून जाहीर निषेध. परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळा परिसर या ठिकाणी आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविरुद्ध केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत कपडे, बूट, साडी, चोळी, मोबाईल आणि पैसे कुरिअरने पाठवत आमदार बबनराव लोणीकर यांचा जाहीर निषेध करण्यात आला. या आंदोलनात युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, युवक काँग्रेस पदाधिकारी प्रदीप सोनटक्के, उपसभापती अजय चव्हाण, सुहास पंडित, दिगंबर खरवडे, वैजनाथ देवकते, श्रीराम जाधव, अंगद सोगे, शाजी अहमद खान, तानाजी भोळे, शेख नबी, राम कुरे, विजय मोरे, राज बहिरट आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काल भाजपचा माजी मंत्री व परतूरचा आमदार बबन लोणीकर याने शेतकऱ्याबद्दल गरळ ओकली. शेतकऱ्याला म्हणतो की तुझ्या बापाला पेरणीला 6,000 रुपये आम्ही देतो, तुझ्या अंगावरचे कपडे ते आम्ही देतो, हा तरी तो आमच्याबद्दल बोलतो. ही मगरुरीची भाषा बबनरावने केली, त्याबद्दल आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं महात्मा फुले पुतळ्यावर मोठं तिथे एक आंदोलन सुद्धा केलं. आणि बबनरावला एवढंच शेतकऱ्याच्या 6,000मध्ये शेतकऱ्याचा घर धकते, त्याचा जो गैरसमज असेल तो दूर करण्यासाठी बबनराव लोणीकरला आम्ही त्या नवरा बायकोला साडी चोळी, बबनरावला घालायला कपडे, शेतातला शेतकऱ्याचा बूट, मोबाईल आणि पैसे त्याला कुरिअरना पाठवायलो. तुझ्या धमक असेल तर दे आमदारकीचा राजीनामा आणि एवढ्यात तो प्रपंच चालवून दाखव, मग शेतकऱ्यांबद्दल वाह्यात बोल, असं त्याला निश्चून सांगतो. आणि बबनराव, तुम्ही वेळीच तुमच्या जबानीला लगाम घाला, अन्यथा महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही.